अलख निरंजन ओ भट स्वाहा. होले होले एवढी बडी एकदा त्या ठोके बाबाचा आशीर्वाद ज्याच्या डोसक्यावर पडला त्याचं कल्याण होतंय. चला चला ह्या गलीला जाऊ.
有人，
फिटली होती की धोतरा सीट खाल्ल्या सीट. बरं झालं बापू, देवाचा परतावा होतो. होली होली होत की आता पण झालं सामान आणतो भांडा घालून खाना होता. बापू आलतो की हा गेले सामान इकडल्या गल्ल्या जाऊ आता. तिकडे लय कुत्रे दिसायले.
No, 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 no.
अ महाराज, जंगली प्याव ना महाराज.
बोल की बार का अरे तुमच्या मायला तुमच्या, अरे काय तर सुखाचं काम करून द्या रे. जंगली रमी बाप आहे सोडून गेले तुमची पानं जंगली रमी.
नाही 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 नाही, बरं महाराज ऐका की, जंगली प्याव ना महाराज,
काय बोल, काय ताप दिला तर बापू खाऊची की पीठ बीट मागून जाय घरला.
जंगली प्याव ना महाराज.
उलट दिसायला पोरग. तुझं लग्न काय होईना बापू, असं शिडा राखली गोष्ट मस्त मला बी देणार आले कोणी स्वाहा. हा पपईचं झाड आईला लय पपई दिसायला. एक पपई घेतलं तर एक टायमाचं भूक तर मिटल. हा कोणी हाय का नाही? कोणी तर दिसणं आलंय. आलक निरंजन, आलक निरंजन ओम भटचा. मी नाही, मी नाही. कोणी तर दिसणं आले. कोण हाक मारून? नक्की मालक असेल तिकडे. इकडे पळा बाबा. मिळून घरी तर जाऊन काय फायदा आहे? घरी ना बायको नाही ना कोणी नाही, गोसाईसारखे जीवन झाले. गोसाई गोसाई हा मी नाही दिवसभर उपायाशी इकडे कोणी देणार बी मागलं तर कशाचा गोसाई म्हणाले. काय करा नेऊन पोरांनो बेगीन लग्न करून घ्या ना तर होईल माझ्यासारखं. कुठं कसली तर भेटली तर करून घ्या आंधळी बिंदळी. तुला ना काही काही माय बी दिली तर बघू काय खाय. मी नाही तुझं भविष्य बघतो.
बघ बरं माय.
वा वा, काय तुझा हात आहे, तुझ्या हातात काय लक्ष्मीच्या रेखा आहे ती माय. तुला पुढे जाणून एक चांगला नवरा भेटणार आहे, 4-5 फोर व्हीलरच्या गाड्याच्या. वा वा, काय भाग्याची आहे तू माय. तुला दोन तुझ्या जन्माला लेकरं बी आले चांगले, लय भाग्याची वा तू.
有人，
माय कुठून येते की नासके भाडे थुकून गेले ते. वास कसला आला माय? या छे, त्याला आता आलं की बदलीच माय.
येऊ दे माय ना जनावर खाऊ दिलं रोटी पीठ मागाले तर.
चामुंडाय नमः भले भले या जांडी रे नमः ओम नमः शिवाय. अरे कुछ तो दे दो बालक, भला होगा तेरा, भला हो जाएगा, कुछ तो दे दो खाने को पीने को.
बाबा तुम्हाला देतो.
हा दे.
मी 15 वर्षाचा टोंगा झालो, मला पोरगी दिसली एखादी हुडकून.
15 आहे 25 वर्षाचा झालास की दाढी फुटल्या, सगळं फुटून गेलं खालून वरून.
बाबा बाबा द्याव द्याव एखादी, बघा की बघा की हो का, बघा की एखादी.
बरं बरं मला तू आधी दान कर काय तर, मग तुला सांगतो तुझी भविष्यवाणी. जा जा काय तर आण.
कशी भेटल?
लई नंबर एक अप्सरा, फक्त दान तर कर तू.
जाऊन आणतो हो का?
हा जाऊ ना. आणतो. नाही बरं झालं, मला चप्पल नव्हता तुटला होता. ही आता काय बरं नाही, नवा चप्पल बसला. चला बाबा म्हणजे एक नमस्कार चमत्कार आहे.
आहे ना काय नाही की घरी महाराज बी कुठे गेले? जाऊ दे जाऊ दे, कुठं का जाऊ तुम्ही बाहेर. अरे चप्पल,
अहो, काय आहे महाराज चप्पल.
अरे सकाळच्या चप्पल दे माझा. थांब तू थांब.
ए, महाराज,
ओ, माझ्या पप्पाला काल चप्पल आणला होता की हो. आज नेलं या बापने पडून तर नेलं या. आज पप्पा म्हणजे हात म्हणजे मारते आता, लई मारते मला. चप्पल नेलं माझा काळा घेऊन नवा नवा आज आणल्याला 200 रुपयाचा होता. फक्त आता हे महाराज दिसू द्या, जंगली रमी पावलंच महाराज करून द्यायचं.
वा चप्पल नव्हता बरं झालं, नवा नवा आणला चप्पल त्याचा. जमला आता कोणाचं गंडवावं लागलं आज एकाला. चला कोण तर भेटत गंडू. चला आहे गाडी हाणाव का रे बाबा, हे गाडी
महाराज काय करायला?
काय नाही काय नाही, बघा तू गाडी कोणाची आहे न कर, बघा बघून बोल की बालक, का काय काम आहे?
बरं बरं महाराज तुमच्याकडे काम होतो. ओळखला का मला?
सुकाळीच्या तू जंगली जाऊन आला, तुझं काय काम करणार नाही, जा तिकडे.
नाही नाही महाराज एवढं ऐका की बघा भारी हात नाही एवढं बघा की 35 वर्ष झालं महाराज, लग्न नाही, मूळ बाळ नाही, जरा बघा की बरं.
हा हा बरं जाऊ जाऊ कर काम. हा हात लय भारी हात आहे तू. हा काय बघू? अरे सुख काय नका नशाल मूळ बाल काय वरून पडते का काय तुला?
नाही नाही बरं लग्नाची तेवढं बघा की मुलगी काय येईल का?
वय वय किती आहे तुझं?
वय 35 झालं बघा, 36 सुरू होते आता 24 ला.
अरे तुला एक सांगतो बालका, अरे कोणाच्या बोरीचं उगं वाटलं करतोय, उगं राहू दे की पिकून गळून गेलास तू उगं.
सांगा की महाराज. काय झालं महाराज?
सांगतो की आता
काय झालं काय आता?
तुझं लग्न होईना उगं राहू दे, उगं उगं वाटलं करणं तुझं असं बी नाही कसं बी नाही, उगं राहू दे उगं. छी होय की.
अरे महाराज बघा हो ग, अरे बघा महाराज तुझ्या
हा, होय तिकडे. हा, छी.
जसं आहे तसं आपण 40,000 तोंड गेला, अजून कोणी फरक देणार.
जाऊ दे. नमस्कार मित्रमंडळानं, माय बहिणींनो, आमचा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सबस्क्राईब करा आणि दुसऱ्याला पण असं कंटिन्यू शेअर करत जा.
काय तसं लाईक करा, कमेंट करा.
असंच नवीन व्हिडिओ भेटू तर जय श्रीराम.
श्रीराम.